श्री साई सहाय्य समितीतर्फे इगतपुरी ते शिर्डी भव्य पालखी पदयात्रेचं आयोजन करण्यात येतं. सदर पालखी सोहळ्यात सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यक्रमांची मोठ्या प्रमाणात रेलचेल असते. इगतपुरी शहरातील हजारो साई भक्त, महिला भगिनी, लहान साई सेवक मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन पालखीची शोभा वाढवतात. पालखी सोहळ्यामध्ये सामाजिक एकोपा जपून साईबाबांची श्रद्धा, सबुरी ही बाबांची शिकवण जोपासली जाते. ही पालखी इगतपुरी तालुक्याचं भूषण आहे. या संदर्भात मनोगत व्यक्त करताना साई सेवक.
मी प्रसाद अय्यर, राहणार शिर्डी. दरवर्षीप्रमाणे साई समिती ही पालखी इगतपुरी ते शिर्डी येत असते. बहु उत्सवानी ही पालखी येते. सर्व याच्यात अधिकारी, पदाधिकारी जे पण आहेत, भक्त आहेत, जे येतात मनोभावेने शिर्डीला येतात. आणि गेल्या सा पाच सहा वर्षापासून यांच्याबरोबर मी सुद्धा जुळल्यामुळं हे शिर्डीत आल्यानंतर तो आनंद उत्साह जो होतो तो वेगळ्याप्रमाणे होतो. आणि मला तर इतका आनंद येतो की त्यांची सेवा माझ्या हाताने घडते. ही साईचरणी मी प्रार्थना करून आणि मी आभार मानतो की साईंनी एवढं मोठं मला काम दिलं आहे की साई सेवा समिती ही जी पालखी आहे यांचं राहायची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था ही बाबांनी मला करायला लावली. ही बाबांच्या चरणी मी प्रार्थना करतो की मला हे धन्य भाग दिलेले बाबांनी. याच्यापुढं मी बाबांसमोर काय सांगू नाही शकत की ती महान आणि ही पालखीला स्वतः बाबा असतात हे माझ्या मनापासून मला वाटतं की बाबा स्वतः या पालखीमध्ये चालतात. हे तुम्ही सांगून सर्व साई भक्तांना सांगतो, या पालखीबरोबर जुळा आणि अजून आनंद उत्सव साजरा करू. जय साईराम, जय साईराम, जय साईराम.